नमस्कार, मी वेदांत पांडे, तुम्ही पाहत आहात Swiftnlift Media. शेतकरी आंदोलन मोर्चाचे नवीन वेळापत्रक जाहीर. दहा मार्चला रेल्वे रोकोचा घोषणा. सव्वीस अकराच्या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार असलेल्या आझम चीमा या दहशतवाद्याचा पाकिस्तानात हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू. मॉरिशस येथे हिंदू उत्सव दरम्यान लागलेल्या आगीत सहा लोकांचा मृत्यू तर सात जण गंभीर जखमी. फेसबुक पॅरेंट कंपनी ब्राझीलमध्ये मेटा हे नाव वापरू शकत नाही, असा आदेश माओ पॉलो न्यायालयाने दिला आहे. अमेरिकामध्ये एक भारतीय क्लासिक डान्सरची गोळ्या घालून हत्या करण्यात आली आहे. अमर घोष असे या विद्यार्थ्याचे नाव असून तो चौतीस वर्षाचा होता. कसोटी, एक दिवसीय आणि टी ट्वेंटी या तिन्ही फॉर्मॅटमध्ये भारत पहिल्या स्थानावर. बाल हक्क आयोगाने उल्लू ॲपमुळे मुलांवर विपरीत परिणाम होत असल्याचे पत्र माहिती प्रसारण मंत्रालयाला दिले आहे. परदेशात नोकरी मिळवून देण्याची स्वप्ने दाखवून सायबर टोळीने मुंबईत एका व्यक्तीला अकरा लाखांना फसवले. राज्यातील कारागृहामध्ये क्षमतेपेक्षा जास्त गुन्हेगार असल्याचे निदर्शनास आले आहे. राज्य सरकारने नवीन चौदा कारागृहे उभारणार असल्याची माहिती दिली आहे. भाज्यांची आवक वाढल्याने कोथिंबीर, मेथी, शेपू, कांदापात, करडई यांच्या दरात घट, फळभाज्यांचे दर स्थिर. तुम्हालाही असेच व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा Swiftnlift Mediaला, लाईक करा या व्हिडिओला आणि शेअर करा इतरांसोबत. Thank you.